Darpan न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाबासाहेब शंकर पाटील, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर 8956442991, सचिन पाटील 8956442992, 7350204344, संदीप चौगले 8956442995, डॉक्टर शरद पाटील 8956442997, कृष्णात खामकर 8956053201, ज्योतिराम खामकर 8956053202. पुणे राजगुरुनगर येथील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण खून करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आज कोल्हापूर जिल्हा भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात ऐतिहासिक दसरा चौकातून झाली. हा मोर्चा व्हीनस कॉर्नर, बसंत बहार रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की एक आठवड्यापूर्वी पुणे येथील राजगुरुनगर येथील भटक्या गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींच्यावरती अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आला होता. हे कुटुंब उदरनिर्वाह करण्यासाठी काही दिवसांपासून राजगुरुनगर या ठिकाणी राहत होते. या कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या परप्रांतीय नराधमांनी या कुटुंबातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. ही घटना वेदनादायी असून या घटनेचा आम्ही कोल्हापूर जिल्हा भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. राज्य शासनाने या नराधमांना कठोर कारवाई करून त्यांना फाशी द्यावी या व पीडित कुटुंबास न्याय द्यावा. या कुटुंबाला राज्य शासनाने 50 लाख रुपयांची मदत द्यावी. या घटनेचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टातून निकाली करावा. पीडित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावी अशी मागणी या निवेदनात केली आहे. यावेळी आकाश मकवाने, प्रकाश गोसावी, सागर जाधव, हिंदूराव सावंत, सोमनाथ मकवाने, चिंगा गोसावी, बाळू गोसावी, ददन पडियार, तानाजी गोसावी, विलास मोरे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी जयराज घाडगे, Maharashtra प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज. राजगुरुनगर येथे काल परवा झालेल्या आमच्या गोसावी समाजाच्या 8 व 9 वर्षाची दोन मुली गोसावी समाजात त्याच्यावर परप्रांत माणूस 57 वर्षाचा तो नीच प्रवृत्तीचा माणूस त्या मुलींवर अतिप्रसंग करून पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून मारतो.
आम्ही आता 8 दिवस झाले सलग आंदोलने, मोर्चे, मेळावा काढतोय, तरी सरकार, फडणवीस सरकार आमच्या गोसावी समाजाची दखल घेत नाही. का तर आमचा समाज भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणार आहे, कुठं नोकऱ्या नाही, शासन दरबारी कुठं काम नाही. आमच्या गोसावी समाजाचा अंत पाहू नका. आजचा आमचा हा शेवटचा जन आक्रोश मोर्चा आहे. आम्हाला लवकरात लवकर आमचा गोसावी समाजात शिष्टमंडळ नेमून फडणवीस सरकारने आमची नोंद घेतली नाही तर पूर्ण राज्यामध्ये आम्ही आमचा शासन जो होईल तो शासन त्याला जबाबदार, गाड्या फुटतील, रस्ता रोको आंदोलन होतील, त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील. एवढं बोलून मी थांबतो.
गोसावी राशिवडे, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ राष्ट्रीय सदस्य. मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने या भटक्या गोरगरीब कष्टकरी समाजाला न्याय द्यावा आणि इतर समाजामध्ये जर ही महिलांच्यावर झालेली अत्याचारी घटना, जेणेकरून अल्पवयीन मुलीवर जो बलात्कार केला गेला, हा जर मराठा समाजावरती जर झाला असता तर त्या लोकांनी आज रस्ता रोका प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला असता. पण आमचा समाज हा गोरगरीब भटका आहे, असशिक्षित आहे, अडाणी आहे, त्याला दिशा मार्ग दाखवणारा काही मोजकेच लोक आमच्यातली शिकल्या सवरले नाही तर हा पूर्णपणे अंधश्रद्धेत वाहलेला समाज आहे. ह्या समाजाला सोशल मीडियाच्या आधारे मी शासनाला सांगू इच्छितो की आज जयराज घाटगेंनी जी भूमिका तुमच्यासमोर केलेली आहे त्याला खरोखरच न्याय द्यावा आणि गोसावी समाजाला न्याय द्यावा, आणि जर नाही दिला तर संपूर्ण Maharashtra भर संपूर्ण राज्यात जन आंदोलन मोठ्या प्रमाणात होईल, त्यास संपूर्ण शासन जबाबदार राहील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.